जिजाऊ सर, जय जिजाऊ, जय भीम.
हा, जय जिजाऊ, जय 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 जय.
बोला सर.
हा, तुम्ही पुस्तक पाठवलंय ना मला?
हो.
हा, आपलं हॅलो.
संत बन गये भोगी.
हा हा, हे पुस्तक जे आहे ना, खरोखर चालना देणारं पुस्तक आहे.
हां.
म्हणजे माझ्या आयुष्यात आता माझं वय वर्ष 72 आहे, पण मी पहिलेच हे पुस्तक वाचलं की चालना देणारे पुस्तक आहे.
हां. धन्यवाद, धन्यवाद. <chuckles>
हा, आणि दुसरं याचे आभार याच्यासाठी मानतो की अनेक काही पुस्तकं तुम्ही लिहिलेली आहेत.
हां. हां.
हा, पण प्रकार काय झाला, हे पुस्तक तुमचं आलं काय, ॲड्रेस चुकीचा लिहिला होता काय?
नाही, नाही, ते मिसमॅच झाला थोडा, ॲड्रेस चुकीचा झाला होता.
हा हा, रेपे रेपे ना?
हं. हो, हो, बोलतोय ना, बोला, लेखकच बोलतोय मी.
हा हा, ते मला हे पुस्तक तर इतकं आवडलंय ना, पण प्रकार काय झाला माहिती आहे का?
हं. हां. हां.
तुमचं पुस्तक ज्या दिवशी आलं त्याच्या म्हणजे ज्या दिवशी आलं ना त्याच्या 2 दिवसांनी माझं जरा ते कडाव म्हणून एक गाव आहे, तिकडे मी कार्यक्रमाला गेलो होतो, तर माझं रिक्षातून पडलो मी, ॲक्सिडेंट झाले.
हां. हां, हां. हां. अरे, अरे यार! हां.
त्याच्यामुळं मी तुमचा आभार आणि स्वागत वगैरे किंवा अभिनंदन करण्याचं थांबलो.
हां, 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 हां. जाऊ दे, जाऊ दे.
मी माझ्या नातीला मी नेहमी तेच सांगतोय, तर साहेबांचा फोन लाव, फोन लाव, पण तुमचा फोन लागतच नाही विशेष करून.
तुमचं हां. हं, हं, हं. हो, ते आता दिसले मला मिस कॉल त्यांचे आलेले. हं.
हा, आता काय झालं माहितीये का, तुम्हाला 100 वर्ष आयुष्य याच्यासाठी सांगतो की मुलीला मी तेच सांगणार होतो का नातीला, का तू फोन लाव त्यांना, तर ती म्हणते त्यांचाच फोन आहे, तुम्ही उचला <laughs> घ्या घ्या म्हणून.
हां. <chuckles> हां, हां. अरे वाह! <chuckles> हं.
तर तुमचं तर अभिनंदन करतोच करतो, प्रश्नच नाही.
हां.
माझ्या हाताला जरा मार लागलेला आहे आणि काळजी घेतोय.
हं. हां, काळजी घ्या जरा, काळजी.
आता वय वर्ष 72 आहे म्हणा.
हं. हां, वय बी झालं ना, खूप वय झालं ना ते.
नाही, पण मी फिरतोय फिरतोय, मी जिकडे तिकडे फिरतोय.
हां.
हा, पण मला मी एवढी हजारो पुस्तकं आंदोलनाची वाचली, विद्रोही वाचली, किंवा भगवान गौतम बुद्धाची वाचली, बाबासाहेबांची वाचली, हरेक लेखकांची पुस्तकं वाचलेली.
नाही, नाही. हं, हं, हं. हां, हां, हां.
परंतु त्यापैकी मला जे आवडले पुस्तक मी ते रोजच वाचतोय, 2-2 3-3 धडे वाचतोय ते.
हं, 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 हं. हं, हं, हं.
पण आता लोक पाहायला वगैरे येतात, मग थोडंसं थांबावं लागतं.
हो ना, हो ना, हो ना, बरोबर.
हा, तर आता एक काम करा गुरुजी, मी काय सांगतो तुम्हाला, बाकी पुस्तकं आहेत ना ती माझ्या ॲड्रेसवरती तुम्ही पाठवा.
हां. हो. हो, चालतंय, चालतंय. पाठवतो, पाठवतो. जरा मला कामानं जमलं नाही, आजच टाकणार होतो मी.
हा
पण मला वेळच मिळाला नाही ते.
हा, पण ती उद्या उद्या म्हणा किंवा कधी पण म्हणा पाठवा, बरोबर.
हो, हो, हो. 2 दिवसात टाकतो मी. उद्या जमलं तर टाकतो मी.
आणि अजून काही तुमच्याकडे पुस्तकं असतील ना, ऐका ना जरा, म्हणजे अगदी डोक्याला खुराक मिळणारी, म्हणजे बुद्धीला खुराक मिळणारी अशी पुस्तकं असतील ना, जरूर पाठवा, मी तुम्हाला पेमेंट करेन त्याच्याबद्दल काय
हां. हो ना, हो ना, हो ना. हो, हो, हो. हो, हो, हो. नक्की, नक्की. काय अडचण नाही त्याची काय अडचण नाही.
नाही. पण तुमचं मी पुन्हा एकदा अभिनंदन याच्यासाठी करतो की मी अनेक लेखकांची पुस्तकं वाचली, ते IAS officer काय माझं आता नाव लक्षात नाही, त्यांनी पण एक पुस्तक लिहिलेलं आहे.
ते नांगरे पाटील का?
हॅलो. हा, विश्वासराव पाटील ना?
हां, हां, विश्वास नांगरे पाटील.
हा, त्यांचं पण पुस्तक आहे, पण त्या पुस्तकापेक्षाही पण मला हे अगदी डिक्टो म्हणजे अगदी सोप्या भाषेत आणि सरळ सरळ जे काय आहे ते तुम्ही रोखठोक लिहिलेले.
हो ना, मग आता ते आता सांगायचं म्हणल्यावर आपल्याला समाजाला सांगायचं रोखठोक सांगावं लागेल ना.
ते
गुळगुळीत मुळमुळीत सांगून उपयोगच होणार नाही.
नाही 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 म्हणजे मला मी अजून बामसेफच्या कार्यक्रमाला जातो, संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमाला जातो, सगळीकडे जातो मी, परंतु एवढं उत्कृष्ट लिखाण मी पहिलंच पाहिलेलं.
हो ना, हो ना, हो ना. हो ना. धन्यवाद, धन्यवाद.
हा, अभिनंदन अभिनंदन. हा, तेवढं करा.
हं, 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 हं.
हा, मला 2 दिवसांमध्ये पाठवा दे. हा, जरूर.
हो, नक्की, नक्की नक्की टाकतो, नक्की टाकतो. हो.
चांगली चांगली जेवढी पुस्तकं असेल तेवढी पाठवा.
हो, चालतंय. आणि ते कोरोनाचं वाचून घ्या. ते कोरोनाचं काय आर्टिकल टाकलं होतं.
हा हा हा
तुमच्या त्या मुलीला म्हणलं पण होतं मी त्यांना, बाबांना वाचून दाखव म्हणून.
हा हा, ते वाचलं वाचलं. त्याच्या पहिल्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी मला हे ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे मला फोन नाही करता आला ना तुम्हाला.
हां. हां, ते आता दुसरं पुस्तक पाठवतो ना मी आता. ह्या दुसऱ्या पुस्तकामध्ये आहे ते कोरोना षडयंत्राचं. ते पुस्तक वाचा आणि सब तुम्हाला वाचल्यानंतर कळेल की कोरोना षडयंत्र कसं राबवलं गेलं आणि आपल्या आपल्या येणाऱ्या पिढ्या आपल्या कशा मानसिक गुलाम केल्या, कसं शारीरिक गुलाम केल्या, आपल्याला शारीरिक व्याधी कशा निर्माण केल्या आपल्या वॅक्सिनच्या माध्यमातून.
हा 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 हा
हे पूर्ण डिटेल्स मांडलं मी त्याच्यामध्ये.
हा हा
आणि एवढं बिनधास्त मांडलं की खतरनाक असं व्यवस्थेच्या म्हणजे चॅलेंज असेल ते पुस्तक असं.
हा. अच्छा, नाही नाही, पण मी काय म्हणतो, हॅलो, एक एक पुस्तक नका पाठवू, तुमच्याकडे आहेत ना आपण ते.
हं. हां. नाही, नाही, आता सगळेच पाठवतो ना. बाकी माझे ते काय आता एक पुस्तक माझ्याकडे अवेलेबल नाही, भट बोकड मोठा नावाचं.
मग ते पुस्तक तुम्ही आता तुमच्या प्रत्येक धड्यामध्ये त्याचा उल्लेख आहे.
हो, हो, आहे. <chuckles>
मला असं वाटतं का कोळसे पाटील जे आहेत ना, बीजे कोळसे पाटील, बीजे कोळसे पाटील त्यांचा पुस्तक, हा, त्यांनी पण तुमचे म्हणजे चांगल्या प्रकारे अभिप्राय दिलेला आहे.
हो, हो, हो. विजय कोळसे पाटील. हो सर. हां. हो, हो, हो. विजय कोळसे पाटील सरांनी ते पुस्तक आवर्जून मागून घेतलं होतं भट बोकड मोठा माझ्याकडून ते.
हा, पण ते मला कसं तरी उपलब्ध करून द्या.
हो, चालतंय, चालतंय. आता सध्या तर माझ्याकडे 3 पुस्तकं आहेत माझे. ते टाकतो आणि गावाकडे आता मी धुलिवंदनला जाणार आहे गावाकडे, त्यावेळेस मी आहे ते एक प्रत आणतो तुमच्यासाठी.
हा हा
मी ठेवल्यात नाही 10 एक प्रती शिल्लक ठेवल्यात ती मी. त्यातली एक प्रत आणून टाकतो, नंतर टाकतो ती.
हा हा.
हं.
आणि बरं गुरुजी, मी काय म्हणतो तुम्हाला, मला हे वर्षावास वगैरे असतात ना, प्रवचन वगैरे द्यावे लागतात,
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
अशी बुद्धावरती आणि बाबासाहेबांच्या जीवनावरती असं काय पुस्तकं आहेत का तुमच्याकडे?
हां, हां, हां. ते हेच वाचा ना, कृष्ण अर्जुन केळुसकरचं एक आहे ना.
नाही नाही नाही, ती पुस्तकं आहेत माझ्याकडे.
आहेत का? हां.
नाही नाही, तुम्ही म्हणजे हे जे आपले बामसेफचे किंवा संभाजी ब्रिगेडचे जे कार्यकर्ते आहेत ना, यांच्याकडून जे लिहिलेलं आहे, आता बघा तुम्ही, मी हजारो पुस्तकं वाचली, पण हे जे तुमचं पुस्तक जे हे चळवळीचं पुस्तक आहे ना, म्हणजे मेंदू फ्रेश करतोय ना त्यांनी.
हो, हो, हो. हो ना, हो ना, हो ना. बरोबर आहे ना. हो, हो, हो. <chuckles>
मला काय म्हणायचे, मला डोळे झाकलेला बुद्ध नकोय.
हं, हं, हं. उघडे असलेला पाहिजे ना, डोळे उघडे असले.
हा, क्रांतिकारी बुद्ध हे पुस्तक आहे, क्रांतिकारी पुस्तक.
हं,
म्हणजे क्रांतिकारी बुद्ध.
हो.
आता मी जरा खाली आहे, मला घरात नाही, मी बाहेर आहे.
हां, हां, हां.
तर म्हणजे असं म्हणजे क्रांतिकारी बुद्ध मानता आला पाहिजे, क्रांतिकारी बाबासाहेब मानता आला पाहिजे, असे जर ब्रिगेड म्हणजे संभाजी ब्रिगेड किंवा कुठल्याही.
हो, चालतंय, चालतंय. मी काय करतो आता, एक आमचे एक सर आहेत, डॉक्टर बालाजी जाधव सर म्हणून.
हा बोला.
ज्यांचे ज्यांचे पुस्तक वाचून मी घडलो.
हा.
हां, ज्या पुस्तकानं मला घडवलं, मराठ्यांनो शंड झालात का हे पुस्तक वाचलं होतं मी सुरुवातीला पहिलं, चळवळीत येण्यापूर्वी.
हा. हा.
त्या पुस्तकानं मला चळवळीचा रस्ता दाखवला, चळवळीचा मार्ग दाखवला.
अच्छा. हा. हा.
मग ते पुस्तक आणि ते पुस्तक पण वाचा तुम्ही. मग त्या त्या पंचफुला प्रकाशनचा पण नंबर देतो तुम्हाला बालाजी जाधव सरांचा.
हा.
त्यांचे पुस्तक मागून घ्या.
हा.
ते पण खतरनाक पुस्तक आहेत. जबरदस्त. ज्या पुस्तकाने आम्हाला घडवलं आणि ज्या पुस्तकामुळे आम्ही बोलते, चालते, लिहिते झालो.
हा. नाही ठीक आहे, तुमच्याकडे तुम्ही त्यांच्याकडून घ्या ना मागून, तुम्ही जरी पाठवलं तरी चालेल.
हं. हो, हो, चालते, चालते. काय अडचण नाही.
तुमच्याकडे मागून घ्या.
हो, हो, हो. नक्की, नक्की.
काय झालं माहिती आहे का, मी काय जास्त शिकलेला माणूस नाही, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे पण मला वाचनाची जास्त आवड आहे आणि मी बौद्धाचारी आहे आणि केंद्रीय शिक्षक पण आहे आणि मी प्रवचन वगैरे देतो बरं का.
हो ना, हो ना, हो ना. नाही, नाही. हो ना, बरोबर आहे ना. हं, हं. अरे वाह! मस्त, मस्त. हां.
हा, म्हणजे प्रवचन देताना मला त्याचा उपयोग झाला पाहिजे अशा पद्धतीची काही पुस्तकं असतील तर पाठवा आणि आंदोलनाची पुस्तकं पाठवा.
हो, हो, नक्की, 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 नक्की. हो, हो, चालतंय.
ओके सर. हां ठीक.
जय जिजाऊ सर, जय भीम. धन्यवाद. हो, हो, हो.
धन्यवाद धन्यवाद. जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
हो.
ठीक ठीक.